ए उसवल गण गोत सार, आधार कुणाचा नाही, भेगाळल्या भुई परिजीन, अंगार जीवाला जाळी, बळ दे झुंजायाला पिरितीची ढाल दे, इनविती पंच प्राण जिव्हारात ताल दे, करपल रान देवा जळल शिवार, तरी नाही धीर सांडला खेळ मांडला. राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या स्टोरीला समर्पक वेशभूषा आहे, कळेल तुम्हाला सगळं हळूहळू. काय नेमका विषय बा, काय चाललंय, काय झालंय, काय होतंय, आणि आपण षंढासारखे सर्व पाहत राहतोय. काय विषय नेमका तुम्हाला हेच काटून सांगितल्याशिवाय तुम्हाला कळायचं नाही आणि मला सांगितल्यासारखं वाटायचं नाही. बुलढाणा आपला जिल्हा, तर सीमेवे एम पीच्या सीमेवे पार, त्या ठिकाणचं चिखली तालुका आणि चिखलीचं भरोसा गाव, आजूबाजूची गावं आहेत, देऊळगाव आहे, पिंपळवंडी, आजूबाजूची गावं, पंचक्रोशी म्हणू आपण. ह्या भरोसा गावातली घटना. पंचावन्न वर्षीय गणेश श्रीराम थुट्टे, ओरिजिनल नाव, त्यांची भाग्यलक्ष्मी रंजना गणेश थुट्टे, वय वर्ष पन्नास. एक पोरगा आहे, वैतागलेला असतो. त्याचं कारण तसंच आहे, दुष्काळी बाग, पाण्याची सोय नाही, आटमाई बाग आहे ती, एखादं पीक बळच निघायचं, सोयाबीन लावायचं, कापूस लावायचा. ह्या शेतकऱ्याला काय नाही, पण एक गोष्ट झाली, अकरा साडे अकरा वाजता उठून बँकेत गेलं. रंजनाबाई, रंजय येतो जाऊन, अहो नेरी तरी करून जा, नाही नाही म्हणलं येतो जाऊन. साहेब पाऊस पडलाय, पेरणी करायची, थोडं होईल का कर्जाचं काय? साहेब तसले इस्त्रीचे कपडे, बँकेत बसलेला, लायनिंगचा शर्ट, गोरा चिट्टा, थोडं सुजलेलं, थोडं लाल. काय म्हणताय गणेशराव, असं कुठं चालतं का? तुमचे व्यवहार चांगले नाहीत. त्यांना काय कळतंय बाबा, हे शेतकऱ्याचं काय जिंदगी आहे. हां, पहिलं पेंड पेंडिंग आहे तुमचं, मिळू शकत नाही, माझा टाईम खोटी करू नका, निघा बरं. संपला विषय.
सरकारी माणूस असू, बँकेचा कर्मचारी असू, शेतकऱ्याकडे बघायचा दृष्टिकोन ह्यो असाच. त्यांनी बाहेर आले, पाच रुपयाचा एक चहा घेतला, निघाले गावाकडं. मन खिन्न झालेलं, उजाड झालेलं. घरी आलं, गणेशराव घरी आले, निवांत अंधारातच बसले बा. रंजनाबाई काटक्याचं ओझं घेऊन आली. काटक्या आपल्या संध्याकाळी लागतात चूल पेटवायला. एवढ्यावाला पाला पाचोळा खाली टाकला, त्याच्यावर काटक्या मोडून टाकल्या, त्या काटक्यांच्या अंगठ्यावानी लाकडं टाकली आणि काडी ओढली. पाचोळा जळला, बारक्या काटक्या जळाल्या, आग पकडली, झाली चूल चालू. काठवट घेतली, पीठ टाकलं त्याच्या ज्वारीचं, पांढरशी पीठ पीक. ह्या भाकरीचा चंद्र शोधण्यात गरिबाची जिंदगी बरबाद झाली. तुम्हाला सांग, दफा दफा भाकर टाकली. होय रे रंजे, आयला माझी जिंदगी गेली बुवा. पन्नास पंचावन्न वय झालं, गुडघं करकर वाजायला लागलं, कंबार साथ द्यायना. सोन्याचं दोन मनीसुद्धा त्यांना नाही घालू शकलो. लुगडं आणीन म्हणलं होतं ती बी नाही. सणसुद्धा आलाय, पुढं दिवाळी आली, ग गणेश बाप्पा आल्यात, पंचमी आली. तू बी कधी मला हट्ट नाही केला अगं. तिने डोक्यावरचा फाटका पदर नीट सावरला, नवऱ्या प बसली तरी प पदर डोक्यावे. आणि म्हणली, अहो तसं असतं वय, परपंच काय तुमच्या एकटीच आहे वय, मी बी आहे ना, आपल्या दोघाचा प्रपंच आहे. सोन्यासारखं लेकरू आहे, सुनबाई आहे, एक नातवंड आहे. आता त्याला हाय त्याला इलाज नाही, जसा पांडुरंग ठेवीन ना तसं राहायचं. हा नाही खरं आहे. दोन दिवस झालं तेल नाही घरात, गोड तेल. अहो त्याला काय होतंय, आपण जुनी जाणती माणसं, नवीन पोराला होतं थोडं भाजीला, सुनबाईने दुपारी अंडं तळून खाल्लं, बरं खाऊन द्या. मेदगं, मेदगं कशाला म्हणतात? अख्खा मूग असतो, ती जर्मलच्या भांड्यात उकारला, उकडून काढायचा, त्याला लसणाची मिरचीची चटणी दिली, तेल नाही, गरम गरम ज्यावरच्या भाकरी मेदगं वाढलं, यांनी खायला घेतलं. तू बी खा की ग, खाते खाते तुमचं झाल्यावर जरा पोरगं रडतंय, किरकिर करतंय. सुनबाई कुठे गेली? शर्ट चाराय गेली बघा, अजून नाही आली. सुनबाई शाळा चारीत होती. आणि सोन्या कुठे गेला? सोन्या म्हणजे पोराला सोन्या म्हणायची. सोन्या कुठे गेला? सोन्या लय वैतागल्याने करतोय. ते म्हणतोय तुमच्या माझ्या आज्याची पिढी गेली अशीच, माझी पिढी गेली अशीच, जमीन काय राहत नाही, शेतीत काय परवडत नाही, कर्ज झालं आहे. सोन्याकडून तरी शिकून येतो आणि म्हणतोय मला इथं जाणार आहे. पुण्यात गेलो, मुंबईत गेलो, मला चारशे रुपये हजारनी बारा हजार रुपये मिळते आणि मला नुसतं वॉचमॅन म्हणून उभं राहिलं तरी तिथं शिक्षण लागत नाही. हां, दहा आणि बारा हजार रुपयात काम करायला तयारी, इथं दहा रुपये मिळणार मला ह्या शेतीमध्ये. मस्त चार पाच अकराचं पटांगाने काय करू?
गणेशरावने डोक्याला हात लावला, म्हणजे त्याचं बी बरोबरच आहे, आपलं अख्खं आयुष्य हाडाची काढं झाली. ती आमदार खासदार मंत्री बिंत्री लोक सरकारच्या बातम्या बी बघतो मी, पण ती इलेक्शन पुरतं गोड बोलतात, हे करू ते करू, त्यांचं म्हणणं काय खऱ्यातलं नाही गड्या. असं वाटत नाही की त्यांच्याच्यानी काय होईल आणि त्यांच्या विश्वास टाकणं. हा आता कांद्यावाल्याचं कसं आहे, टमाट्यावाल्याचं कसं आहे, कांद्याच्या आणि टमाट्याच्या जीवावर दहा रुपयाचा मिठाचा पुडासुद्धा उधार घ्यावा नाही. बनवला तर लखोपती, कावा तरी खर्च निघतो, नाही तर अख्खा सपाट. काय अवस्था झाली, अवघड आहे. म्हणलं काय करायचं आता? म्हणले काय नाही, दिस होईन तसं होईन. म्हणले बँकांच्या हेलपाटं वाढल्यात, कर्ज वाढले, खाजगी सावकारकीचं कर्ज नाही नाही ते बोलतं गावात गेली. पांडुरंगाच्या दर्शनाला जात होतो ते सकाळच्या पारी सावकार गावात असतो, त्यामुळे तिकडे बी जायचं बंद केलं आहे आता. म्हणली तेवढं पेरून टाका. सोयाबीन पेरायचं ठरलं. ह्या सोय सोयाबीनसाठी बी बियाण्यासाठी लागणारा खर्च ही परत एका शेत व्यापाऱ्याकडून त्या सावकाराकडून कर्ज घेतलं होतं, पेरलं. मेमध्ये पाऊस झाला होता, जूनमध्ये गेला. एक तारखे एक तारखेपासून जवळजवळ पाऊस बंदच झाला. महाराष्ट्राच्या आत्ताची परिस्थिती बंदच झाला. हे वातावरण पोषक असतं, उष्ण आणि दमट वातावरणामध्ये हे पोषक कशाला असतं? उन्नीला, त्याला हुमणी किडा पण म्हणतात, मुळं काढून टाकतो सगळा. त्याची अवकृपा झाली, ते सोयाबीनला लागली उन्नी. उन्नी लागल्याच्या पुढे चार दोन चार दोन रुपये मिळाले. तसं त्यांना गणेशरावनी फारच चेहरा टाकला. म्हणजे पहिलं कर्ज आहे, अधिक आता शी कर्ज बी बाराने. आणि म्हणले बायकोला म्हणले ह्या जगण्यात काय राम नाही, ह्या जगण्यात काय मजा नाही, आपलं तर हात टेकलं बाबा फार. हां, माझ्यासारखी इतर शेतकऱ्यांची ती परिस्थिती म्हणले. अहो म्हणले थांबा, सरकार कर्जमाफी करीन आता होईल. ते तर त्याच्यातून बी काय त्यांना चांगली बातमी काय त्याच्या कानावर आहे ना. नाही म्हणले ते आता इलेक्शन लागणार आहेत, मुंबई महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ते जरांगे पाटलाचा मोर्चा बी वाटतं पुढल्या महिन्यात, आणि मग ते मोर्चाला अटकाव कसा करता येईन असं सरकारचं काम चाललं आहे बुवा. मग कुठं दंगली घडून आण, कुठं काय कर, कुठं काय असलं होऊ शकतं बाबा. हे राजकारण आपल्या डोक्याबाहेरचं आहे. माझं सोन्यासारखं पीक जळायला लागलं, मी काय करू असं त्यांनी त्या बायकोला म्हणजे ते तर जीवाभावाचा आधार तेवढी बायकोच. मला रंजे तुला खरं सांगू का, पुढल्या जन्मी पण तूच, मी ह्या जन्मात नाही पण पुढल्या जन्मात तुला सोन्याने मडवीन आग. रंजनाबाई रंजाबाईने भाकरी मळता मळता भाकरी तव्यावर टाकली, पाणी घेतलं आणि ते भाकरी फिरवून ते भाकरी पाणी फिरवलं.
खाली पडलेला निखारा जरा बाहेर वाढला आणि एक लाकूड अजून सारला आतमध्ये जाळासाठी. म्हणली सगळं खरं आहे, पण पुढल्या जन्म आपल्याला शेतकऱ्याचा नको, पुढला जन्म आपल्याला कास्तकाऱ्याचा नको. हां, ही तरा आहे शेतकऱ्याची. झालं, तेवढा विषय संपला. रोज सकाळपारी म्हातारा उठलं गणेशराव की येडा मारायला जायचं. जागची जाग्या पडी दिसायला लागल्या. पडी म्हणजे हुमणी इतकी लागली, पाऊस नाही वरून वाटोळं झालं रानाचं फार, बियाचा खर्च. आणि मग बारीक गोष्ट तुम्हाला सांगतो, तो माणूस खच्ची झाला मनातून, इतका खच्ची झाला, म्हणला ही जिंदगी तर काही खरं नाही. पोरगा म्हणला, पोराला बोलला, सोन्या म्हणला ती मी भाषण ऐकतो, मी शेतकरी नेते होते, त्यांची भाषणं ऐकलेली जुनी मोबाईलवर. हां, मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टीची भाषणं ऐकलेली आहेत, त्यांनी हिशोब सांगितला तो खरा आहे म्हणले. म्हणजे काय हिशोब सांगितला? दोनच एकर पिकवायची तुम्हाला पडीक जमीन आहे, दोन एकरला पन्नास लिटर सगळ्या काकऱ्या पाळ्या नांगरं टामकं तमकं पन्नासच लिटर डिझेल जळलं, पाच हजारात डिझेल झालं. पाच हजारात डिझेलामधले पाच हजार रुपयाचं डिझेल टाकलं की दोन सव्वा दोन हजार सरकार तिजोरीत जात्या टॅक्स रूपाने, जी एस टी. बरं, बियावर पण जी एस टी. बरं, तसं फवारणी औषधं अमेरिकन कंपन्या मारण्याच्या माग किमती, त्याच्यावर पण जी एस टी. बरं बरं, तसं बी काय करणार, लेबर आपण लावायचं, बायदा आला इथे अकराला येते चारला सुटते, काय करायचं? आपण घरीच आदाबतोय, औषधं मारतोय, खताव पण जी एस टी, युरिया सोडून. सरकार एवढा पैसा नेते पण सरकार देत काय नाही, आश्वासन देतं, काय करायचं? ही खरं आहे. ह्याला म्हणलं तू म्हणतोय सोन्या ती बी बरोबर आहे बरं का, पण आपलंच एकट्याच नाही ना, सगळ्याच तसं आहे महाराष्ट्राचं. मला बाकीच्या राज्याचे फरक आहे, काहीला लाईट फ्री आहे, काहीला बऱ्याच सुविधा आहेत, इथं नाही तशी परिस्थिती. आणि छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, महात्मा फुल्यांचा महाराष्ट्र, वाटोळ झालं. तर म्हणलं आता काय करायचं? म्हणला माझ्या डोक्यात ठरले, मी वॉचमॅन बिचमॅन होणार आहे बुवा तिकडं जाऊन पुण्या मुंबईत, आपण राहू शकत नाही. हां, बायकोला पाच सहा शेरडा आहेत, ती बोकडं बिकडं इकन, त्याच्यात तुम्ही जागा बुवा. हां, ही रानाचं आणि शेती तर माझ्या डोक्याच्या बाहेर हिशोब गेला. बरं, मी मी म्हणत बी नाही इकायची नाही, इकायची नाही म्हणा, पण ती पोट पोटभर एवढं तरी मिळलं पाहिजे ना. हां, एखाद्याच्या लग्नाला गेलं तर शर्ट आणि पॅन्ट गावत नाही म्हणला मला लवकर चांगली, एक तरी ड्रेस ड्रेस ठेवणीच असावं का नाही. गाडी घेईन म्हणलं होतं, गाडी घेऊ शकत नाही, मोटरसायकल. हां, असं कुठं असतं का? वैतागला पोरगा. नाही म्हणले बरोबर आहे. गणेशराव अजून खच्ची झाला. म्हणला होईन सगळं सुराला लागन, सगळं होईन. म्हणला कशाचं होईन? हुमनी किडीने आख सोयाबीन खाऊन टाकले, दहा रुपयाला ह्याचं होऊ शकत. सगळं गेलं, खर्च गेलेला सगळा मातीत गेला.
म्हणलं शेतकऱ्याची पाठण आपली निभार दिली, देवानेच दिली ती, त्याला किती कसाही मारा लय पाऊस. बुलढाणा हा जिल्हा गेले वीस बावीस वर्षापासून सर्वात जास्त आत्महत्याग्रस्त जिल्ह्यात मोडला जातोय. आणि पूर्वी इंग्रजांच्या काळापासून हा कृषीप्रधान जिल्हा म्हणून त्याचं नाव होतं. ही परिस्थिती आहे आज बुलढाण्याची. कोण काय करतं कोण ह्याच्याशी घेणं देणं नाही. परिस्थिती बघा, सोशल मीडिया, बातम्या, दारी हे असं चाललंय. जी महाराष्ट्राची गंभीर समस्या आहे शेतकरी आत्महत्या, हे सोडून बाकी ठिकाणीच कार्यक्रम. दंगल सदृश प्रदेश परिस्थिती विटंबना, पोलिसाला सक्त आदेश. काय चाललंय ते? काय लोक आहेत बाई, ही खतरनाक कार्यक्रम. ही गणेशराव खच्ची इतकं झालं मला नाही. तारीख उजाडली या गुरुवार दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस. आज माझ्या हिशोबाने गुरुवार असं एक दहा बारा दिवसापूर्वीचा विषय. संध्याकाळी चार वाजता पाच वाजता रंजाबाईला म्हणली इकडे ये बस. नाही अरे आयुष्यभर काडकाड करत आली, आयुष्यभर तुझ्या हाताला बांगड्या नाही मिळाल्या, लग्नाकार्यात जर गेली तू तर तुला साडी नीट नव्हती, श्रीमंताच्या श्रीमंताच्या बाया तुझ्या संग बोलायला लाज वाटायच्या कारण तू गरीब आहेस. ही परिस्थिती आहे आपली. आणि हाडाचं कष्टाचं शेतकरी आपण. गुन्हा आहे का शेतकरी होणं म्हणजे गुन्हा आहे? काय परिस्थिती आपल्या पुढे? आपल्याकडे दहा रुपये येऊ शकत नाही कुठं. आपल्यापेक्षा पन्नास रुपयाचा खडा घेऊन रांधला आणि त्याच्यावर रंग वाचणारा पाचशे रुपये हजार रुपये आणतोय. आपण काय हे केलंय शेतकरी? मी एक काम करू, हे जीवन नकोच रंजे आपल्याला, आपण दोघं हे जीवन सोडून जाऊ, हे जग सोडून जाऊ. लहान लेकरू आहे, सुनबाई आहे, पोरं सांभाळत्यान कसं बी, आणि आपल्या मागं डोळं, आपण मेलो जग बुडालं काय होईन ते होईन. म्हणले बोलून नाही दाखवलं, पण माझ्या गाडीचं तुम्ही चाक आहे, मी एक चाक आपल्या संसाररूपी गाडी पोराच्या हातात देऊ. आणि बघा ह्याला म्हणतात एक जीव. हा ती सिटी बिटीसारखं शिकल्यासारखा प्रकार नसतो ग्रामीणमध्ये, लोकांना कळत नाही, लोकांना महाराष्ट्र कळत नाही की तू माझा अपमान केला आणि हे माझ्या ॲक्टनुसार तुला मी चारशे अठ्ठ्याण्णव टाकते आणि देतो ही संपत्ती, बस हिसकं घालीत. हे असंही ग्रामीण तसं नाही. नवरा कुचामलेला असला तरी बायकोला कळतं, ती होऊन म्हणते काय झालं हो, त्यांची भांडणं झाली वाजाय, नवऱ्याने चार दोन मोसकाडीत हाणल्या. संध्याकाळी कोणती जेवला, मी बी नाही जेवले, जेवा ना ओ जेवा ना. हे महाराष्ट्र. ह्या रंजाबाईंनी दोघांनी विचार केला की हे जग सोडून जायचं, स्वतःला संपवायचं. हात टेकलं, म्हणले संपला विषय. म्हणले करायचं कसं? म्हणले ऐक, जांजाड पडायच्या टायमाला दिवस मावळतीला गेला, ह्या सूर्य बुडाला की आपण बी बुडायचं, आपण बी संपून जायचं. सुनबाई कुठे? पोरगा गेलाय बाहेर, सुनबाई शेरडा वळतीये खाली खालच्या बाजूला. ती जांजाड पडता शेरडा वडीनी घरी येतात. त्या टायमाला आपण निघायचं. दोन कासरं घेतलं. बैल दारातली सुद्धा विकून टाकली होती शेतीच्या खर्चाला, बैल नाही राहिली. ही बैल बिल असे नसले की शेतकरी जास्त कच्ची होतो, तुम्हाला सांगतो, करमत नाही त्याला. ती म्हणली चला, जिथं तुम्ही तिथं मी. निर्णय चुकीचा होता पण दोघांनी घेतला. आणि तारीख उजाडली गुरुवार दिनांक चोवीस जुलै संध्याकाळी साडेसहा पावणे सातला दिवस लागला मावळायला. हे दोघं निघाले. घरात पांडुरंगाची मूर्ती होती, दोन चार वाऱ्या बी त्यांनी केल्या त्या, आणि पा पालखी होती गजानन महाराजांची शेगावची, पंढरपूरला जाणारी. निघाले. दोन कासरं हातामध्ये. म्हणजे जायचं कुठं? लोकांची तर जायचं काय कारण आहे, लोकांना त्रास द्यायचं काय कारण आहे? शेतकरी आहे, चला आयुष्यभर दोन नंबर नाही केलं, आयुष्यभर नाही कुणाला मिंधार राहिलो, आता का मरता मिंधार? कुणाला त्रास द्यायचा नाही. ज्या एखाद्याच्या वावरात जाऊन फाशी घेतली तर त्याला पोलीस विचारणार आहेत, तुझ्या वावरातच काय घेतली, त्याला आत टाक दे दहा हजार. ते तसलं करायचं नाही. काय होईन ते आपल्या वावरात होईल. त्यांच्या वावराच्या बांधांनी दोन लिंबाचे झाड होते एका शेजारी एक. बाहेर निघली की सुनबाई तिकडून आडवी आली. अरे म्हणले आले आले, थांब थांब, काय सुनबाई म्हणली आत्या, सासूला आत्या म्हणतात, आत्या एवढ्या अंधारात कुठं चाललाय दोघं जण तुम्ही? मी चहा ठेवते ना गेल्यावर, आता शेळीत दूध काढते. अरे पाच मिनिटात जरा येडा देऊन आले तर खाल्ल्या कोपऱ्यात लय हुमणी लागली वाटतं. बरं बरं ये लवकर, तांदळ पडायला लागलं होतं. मी आलेच, हिनी शेळ्या बांधल्या, करडं सोडली, तांब्या भर दूध चरा चरा काढलं. ही दोघं जण अंधार पडता त्या हुमणीने खाल्लेल्या शेतामध्ये स्वतःच्या दोन लिंबाची झाडं होती, त्या लिंबाच्या झाडावर नवरा बायकोला म्हणला, गणेशराव त्या रंजनाबाईला म्हणला, ओरिंडल नावं सगळी, ती झाड बारीक आहे, तुला चढाय सोपं जाईन जरा, मुंग्या आहेत का तिथं गोदाडं टाक, त्या बुंदा होता त्याच्यावर गोदाडं गोंदाड टाक तिथं जुनं, मुंग्या चावायच्या नाहीत, आणि तू वर चढ, आणि मलाही थोड्या उच झाडावर चढतो. दावं बांधली, नरड्याला दावं बांधली, आधी उडी कोण टाकायची, दोघांनी कोणतरी टाकलेच असेल ना, आणि ती टाकली या आणि लटाकली हे कळल्यावर एका क्षणाचाही विचार न करता दुसऱ्याने टाकली.
हाडात पिचाकलं गेलं. एका पिक्चरमध्ये मी एक डायलॉग ऐकला होता, विद्यार्थ्याने आत्महत्या केली ती, इंजिनियर बन, हे बन, मार्क का कमी घरून मार आमकं तमकं, ते त्याने आत्महत्या केली, ते लटाकलं विद्यार्थी, त्याचा पी एम रिपोर्ट आला होता, मानेचं हाड तुटल्याने मृत्यू. ही काय बोक कायदा काय ही जिंदगी, मानेचं हाड पेचल्याने मृत्यू हे बरोबर. तुम्हाला प्रेशर मानेच्या हाडावरचा दिसला, डोक्यावरचा नाही दिसला का त्या विद्यार्थ्याच्या? किती आई वडील त्रास देतात की एवढं टक्केवारी का पडली? प्रेशर शेतकऱ्याचा प्रेशर दिसला का, कळला का कोणाला? नाही कळू शकत, कारण त्याला माणूस शेतकऱ्याच्या पोटचा लागतो. कुठं? सत्तेत, ज्यांच्या हातात येते, असा विषय येतो. तेव्हा निवडी टाकली, कळतं आता तास दोन तास घरी आले की तिला टाकलेली. हा व्हिडिओ बघत असताना क्लिक करून आत्ता बघताय, तेव्हा संपल तेव्हा परत एकदा जाऊन ते लटाकल्याचे ओरिजिनल फोटो आहेत ते फोटो एकदा बघा, ती गळलेली तुटलेली वाकडी झालेली मान बघा. आणि आपल्या आपल्या आतमध्ये जर आपल्या संवेदना असते ना थोड्यादा, इतकं सोपं नाही. पाच पाच दहा दहा हजार लोकांचं लोक वाढदिवस साजरा करतात, शेतकऱ्याचा वाली नाही. ह्याला बीक नको आहे, त्याला लाईट पाहिजे, त्याला पाणी पाहिजे. सध्या जलसिंचनात साठ सत्तर हजार कोटीचे गोठाळे करणाऱ्यांच्याच हातात तिजोरी अजून, शीत कवा त्यांना पाणी हे सिंचन कवा शिवायचं? या फाटक्या तुटक्या शर्टासारख्या अवस्था झाली ना शेतकऱ्याची. काय चाललंय? ते कृषी मंत्री कोकाटे का कोणते, अत्यंत चांगला आदरणीय माननीय वंदनीय माणूस, तुम्ही उगाच त्याला नाव ठेवता, ती गेम खेळताय म्हणून. येडे का का तुम्ही? मी त्याचा पाय धुवून पेणारा माणूस आहे मी, त्या कोकाटेच. फार मोठं प्लॅनिंग होतं त्या माणसाचं, त्या नावं नका ठेवू. गेम खेळायची, त्या गेममधून पैसा मिळतो आणि त्या पैशाने जे खाते ते माझ्या शेतकरी बांधवाला कर्जमुक्त करायचा प्लॅन होता त्या माणसाचा. लाज आणली हो, लाज आणली यांनी. आणि याचं कारण फक्त आपण छक्काई लोकाला घेऊन काय बोलता, आपला आपल्या संवेदना बोथट झाल्यात मेल्यात. आपण वर्तमानपत्र उघडल्यावर शेतकरी आत्महत्येची बातमी वाचून सुद्धा नाही बघत कोण मेला आणि कसा मेला. त्याला बारीक हे असतं, बारीक कुठंतरी कोपऱ्यात असते ती, रोज मारतायत. कधी सर्च करून बघा, पूर्ण सर्च करताना जितक्या उत्सुकतेने मोबाईल किती टक्के बघून करता, एकदा करा ना. शेतकरी आत्महत्येची काय परिस्थिती आहे महाराष्ट्रात स्वातंत्र्यापासून आत्तापर्यंत, या स म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यापासून कुठल्याही सरकारने, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, कुठलंही भाजप असो, शंभर टक्के शेतकऱ्यासाठी काही केलेलं नाही. हे निव्वद फेकतात ना, दोन हजार घ्या ना हजार घ्या, हे नको आहे शेतकऱ्याला, त्याला हमीभाव पाहिजे. म्हणजे ते प्रॅक्टिकली शक्य नाही, ते अपडाऊन होत राहत.
कारण बुवा तुम्ही साधं काही बनवलं तरी त्याला फिक्स किंमत एम आर पी आहे. याचं धोरण काय? इस्रायल काय करतंय बघा शेतीत, लोकांचं अनुकरण. आणि शेतकऱ्याला सांगतो, तुम्हाला कधी चांगला दिवस येणार नाही, लिहून घ्या माझ्याकडून तुम्ही. हा दा एक कोटी रुपयाच्या स्टॅम्पवर कधी येणार नाही चांगलं. अपेक्षा संपलेल्या आहेत. शेतीला पूरक व्यवसाय तयार करा आणि आहे या समाधानी माना. बाकी फक्त बापाच्या पोटच्या असाल तर ज्या वेळेस मतदान आहे ना, हा कुठली अवलाद कशी आहे नीट हे डोकं ठेवून मतदान करा, इतकं महत्त्व आहे मतदानाला. हा दुसरी गोष्ट, ते कृषी मंत्री ते गेम खेळते, आत्महत्यांचा काही कोण विचारच करत नाही. त्या भागातून यवतमाळ झालं, बुलढाणा झालं, जळगाव झालं, धुळे झालं, ज्या ज्या आत्महत्या होत्या ज्या बेल्टमधून त्या तिथले आमदार का तिथं प्रश्न विचारू शकत नाहीत का? ते एकत्र येऊ शकत नाहीत का? आता काय सरकार म्हणजे पक्षपेक्ष काय नसतं. आम्हाला एक भिकारचोट गरीब जनता म्हणून आम्हाला सगळं माहीत झालं आहे आता की कुणी कोणाबरोबर जातं, तसं काही विषय नाही. अनैतिक संबंध प्रस्थापित करतात, राजकीय अनैतिक संबंध, त्याच्याबद्दल ते कट्टर काऊन राहिलेलं नाही. हां असं ती मुख्यमंत्री आपला, तुम्ही आम्ही पुस्तकात असताना धडा होता आम्हाला इतिहासाचा, हजारो हिंदूंची देवळं उद्ध्वस्त करीत अफजल खान चालून आला महाराष्ट्रावर. मग तुळजापूर इंद आमच्या शेजारी पाटस आहे बघा, कसबे पाटस, त्याला उद्ध्वस्त करत सुपे परागाना, तिथून तो लोणंद मार्गे वाईकडे गेला. वाईत प्रतापगडाच्या पायथ्याशी त्याला वाघनाखीने टारटारा फाडला शिवाजी महाराजांनी. त्या अफजल खानाने काय केलं तर आधी गोडून बोलून तुम्हाला माहिती, या राजे या या मिठीत घेतलं. आताच मुख्यमंत्र्यांनी ही दोन पक्षाची दोन मिठीत घेतली ना, या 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 मिठी. शिंदेचा तर कार्यक्रमच आता जेवढे फोकस आहेत बघा, ती अजितदादा सुद्धा कार्यक्रम करणार ते. हां महाराष्ट्रात फक्त एकच पक्ष राहणार आहे. हां हां असं आहे काय आता शेतकऱ्याच्या बाजूचं कोण आहे काय आहे? हां शेतकऱ्याचा काय किती प्रश्न आहेत, काय परिस्थिती तुम्ही बघा तुमच्या हिशोबाने. त्याच्यामुळं ह्या स्टोरीतून एवढंच घ्या की काही होऊ द्या, अंढेरा पोलीस स्टेशन त्यांनी येऊन पंचनामा केला आणि नोंद केली अकस्मात मृत्यूची. अजूनही तपास चालू आहे. आता काय ह्याच्यापेक्षा वेगळं काय निघणार आहे बाहेर आणि काय कुणाला घेणं देणं नाही त्याचं. तुम्हाला सांगतो, रोज शेतकरी आत्महत्या रोज चालू आहेत रोज. आता मी जाणार आहे त्या दौऱ्यावर तिकडं, बऱ्याचशा गावांना बिठी देऊन मला परिस्थिती जाणून घ्यायची, काय वाट लावली, काय अवस्था केली. त्यामुळे ही जी कपडे, ही जी शर्ट बिर्ट आहे ना, ही अवस्था आहे शेतकऱ्याची आज, आयुष्यपत तुम्हाला सांगतो. आणि ज्याचं ह्या बोटाची रग ह्या बोटला शेतकऱ्याची, मी स्वतः शेतकरी आहे.
ते पण भाऊभावकीने पाणी अडवून मला ओलिता खाली म्हणजे माझ्या रानात फोटो टाकीन एखाद्या दिवशी, ते सूर्यफूल लावलं तर तेव्हापासून ते तसंच पाणी नाही बा जाऊन देत बाहेर, काय क हरकत नाही. पण मला जगण्याला पोट, माझं पोट भरायला स्वतःचं तुम्ही भरताय यूट्यूबच्या माध्यमात, ते भरतोय मी, सगळ्या गावाला माहिती. त्याला काय आता इलाज आहे, ती बरं आहे. जाऊ द्या, विषय काय का असा ना, पण कुठंतरी मार्ग गावा लागेल, कुठंतरी मार्ग सुटला पाहिजे. आणि एक अजून विनंती आहे, ते फोटो तेवढे बघा, कारण तुम्ही आता क्लास वन ऑफिसर असा, तुम्ही आता आर्मीत असा, तुम्ही आता कुठेही असा, कामगार असून द्या, तुम्ही नोकर असू द्या, रिक्षावाला असून द्या, शेतकरी असून द्या, आपला आजा पंजा खापर पंजोबा साले शेतकरीच होता. आपली उत्पत्ती सगळे शेतकरी होते. रामकृष्ण हरी माऊली.